शेवटी सोनं आणि चांदीने बाजारात भयानक आग लावली आहे. हो, सोन्या आणि चांदीच्या भावाने वर्ल्ड रेकॉर्ड केला आहे. कधीही सोनं चांदी एवढे वरती गेले इतिहासामध्ये कधी एवढी किंमत झाली नाही. ऐका किंमत, तुम्हाला पण आश्चर्य वाटेल. त्याची प्रमुख तीन कारणे आहेत. हे जी अमेरिकेची फेडरल बँक आहे तिने व्याज दरात कपात केलेली आहे. भारताचे रुपये अमेरिकेच्या डॉलर कमजोर झालेला आहे बाजारात, त्याची किंमत कमी झालेली आहे. आता भारतीय बाजारात जर तुम्ही 24 कॅरेट सोनं घ्यायला गेले 10 ग्रॅम तर तुम्हाला मिळेल ते 1,29,000चे जवळपास, 1,29,000. 22 कॅरेट घ्यायला गेले तुम्ही 10 ग्रॅम तर ते मिळेल तुम्हाला 1,19,000च्या जवळपास, 1,19,000. चांदी घ्यायला गेले 1 किलोग्रॅम चांदी बाजारात तुम्ही तर तुम्हाला मिळेल 1,85,000 ते 1,90,000च्या जवळपास. आणि आता लवकरच ती 2 लाख होणार आहे. 1 किलोग्रॅम चांदी 2 लाख. तर सोन्या आणि चांदीचे भाव असे चढतच जात आहेत, वाढतच आहेत दिवसेंदिवस. आणि हा सोनं आणि चांदीमध्ये इन्व्हेस्ट करायचा योग्य वेळ आहे. अजून पहा तुम्ही पुढे किती जबरदस्त भाव होतात ते पहा. सर्वांना सोनं चांदीच्या भावामध्ये किती चढ उतार होते सर्वांना जाणून घ्यायची इच्छा असते. त्याच्यामुळे ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा, लोकांना सांगा की काय सोनं चांदी भाव खात आहे, वर्ल्ड रेकॉर्ड करत आहे जास्तीत जास्त. आणि तुम्हाला माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करा, परंतु शेअर अवश्य करा, करा शेअर.